ही कहाणी त्या मुलीची आहे जिला तिच्या आई-वडिलांनी आपल्या स्थितीवर सोडले. तिने प्राण्यांसोबत मैत्री केली. मैत्री इतकी घट्ट होती की ती त्यांच्यासारखीच वागू लागली. तिचं नाव ऑक्साना मलाया. ती अनेक वर्ष कुत्र्यांसोबत राहत होती. नंतर एक दिवस युक्रेनच्या अधिकाऱ्यांची तिच्यावर नजर पडली. ती जेवणही या जीवांसारखंच करत होती, सोबतच त्यांच्यासारखी भुंकतही होती. ऑक्सानाचे आई वडील दारुडे होते. घरात अनेक कुत्री पाळली होती. 3 वर्षांची असतानापासून ऑक्साना या कुत्र्यांसोबत राहत होती. डेली स्टार्सच्या रिपोर्टनुसार कुत्र्यांसोबत ऑक्सानाची भेट एका हिवाळ्यातील रात्री झाली. ती तिच्या घरातील डॉग हाऊसमध्ये गेली होती. आता ऑक्सानाचं वय 42 आहे. ती आता मनुष्यासारखं बोलायला शिकली आहे. ती म्हणाली की आईला खूप सारी मुले होती, आमच्याकडे पुरेसे बेडही नव्हते. कुत्र्यांसोबत वाढल्याने ऑक्साना त्यांच्यासारखीच दोन हात आणि दोन पायांवर चालत होती. जमिनीवरचं जेवण चाटून खाऊ लागली. तिने असाही दावा केला की ती कुत्र्यांसोबत बोलू शकते. ती म्हणाली, मी त्यांच्यासोबत बोलू शकते. 1991मध्ये ऑक्सानाला केअर होममध्ये नेण्यात आलं. ती 6 वर्ष कुत्र्यांसोबत राहिली. नंतर हळूहळू तिने मनुष्यांसारखं बोलणं आणि वागणं शिकलं. तिला बोलणं शिकण्यासाठी अनेक थेरपी करण्यात आल्या, पण ती आजही अनेकदा कुत्र्यासारखं वागते. ती म्हणाली की जेव्हाही मला एकटं वाटतं तेव्हा चारही पायांवर चालू लागते, कारण माझं कुणीच नाही. मी माझा वेळ कुत्र्यांसोबत घालवते. मी फिरायला जाते आणि जे मला वाटतं ते करते. कुणीही लक्ष दिलं नाही की मी चार पायांवर चालते. युक्रेनच्या मीडिया रिपोर्टनुसार ऑक्साना शेतांमध्ये काम करते. ऑक्साना अशी पहिली व्यक्ती नाही जी प्राण्यांसोबत इतकी वर्ष राहिली. इंग्लंडमधील मरीना चॅपमॅनही कथितपणे अपहरणानंतर जवळपास 5 वर्ष जंगलात माकडांसोबत राहिली होती.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.